घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 28 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्याची पोलखोल करणार आहेत आणि भर चोर ओटीच्या कार्यक्रमामध्ये ऐश्वर्याचं कटकारस्थान सगळ्यांच्या समोर आणणार आहेत. 28 मेच्या भागामध्ये जानकी रडत असते आणि ऋषिकेश, एका बाईला आई बनण्याचं किती महत्त्व असतं हे माहिती असल्या कारणामुळे मी शरुवंशांच्या विरोधात जाऊ शकले नाही. मला खरं तर हे सगळी फसवणूक करायची नव्हती, पण त्या मला बोलत गेल्या आणि त्यांचं दुःख मला पाहवलं नाही, त्याच कारणासाठी मला हे सगळं करणं भाग पडलं. पण ऋषिकेश, खरंच मला माफ करा, माझा हेतू अजिबात खोटं बोलण्याचा नव्हता. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय करून काय बसलात तुम्ही? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आणि इतकं सगळं करून मला अजूनही ती ज्योतिका आहे ना, ती काही खरी वाटत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, काय? यावरती जानकी म्हणते, हो, ती मला खरी वाटत नाही, कारण मला तिच्या मागे सुद्धा ऐश्वर्याचा हात असल्याचं आता इकडे दिसण्यात येत आहे. तुम्हाला कळतंय का? म्हणजे काल ज्यावेळी ज्या पद्धतीने ऐश्वर्या बोलत होती, ज्या पद्धतीने ऐश्वर्या चौकशी करत होती, त्यावेळेला मला असं वाटलं की शरुवंशांचं हे सगळं सत्य तिला माहिती आहे आणि ती या सगळ्यामध्ये उलट तपासणी करत आहे. त्यामुळे मला असं वाटते की या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी त्या ज्योतिकाचा वापर इकडे ऐश्वर्या करत आहे. यावरती आता ऋषिकेश सांगतो, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये लवकरात लवकर हे सत्य शोधण्याचा प्रयत्न करूया. त्यावरती जानकी म्हणते, हो ऋषिकेश, हे सत्य लवकरात लवकर बाहेर काढून या ऐश्वर्याची पोलखोल करायला पाहिजे, पण त्यामध्ये मला तुमची मदत लागेल हे मात्र नक्की. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, तुला जी काही मदत लागेल ना ती करायला मी तयार आहे. असं म्हणत ऋषिकेश तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो आणि काहीही झालं तरी ऐश्वर्याला अद्दल घडवायची आणि त्यासाठी जे काही साथ मला तुझी द्यायची आहे ती सगळी साथ मी देईन असं म्हणतो आणि जानकीला जवळ घेतो. त्यानंतर जानकीचा पुढचा प्लॅन सुरू होतो. इकडे आता शर्वरी सगळं मागची घटना आठवत असते आणि कशा पद्धतीने जानकी वहिनीने तिला रिपोर्टबद्दल विचारलं, मग ती कशी गडबडली, या सगळ्या सगळ्या गोष्टी आता तिला आठवायला लागतात. आणि त्याच वेळेला ती विचार करते, ज्या पद्धतीने तिला आता विचारलेलं असतं विक्रांतने की तू या सगळ्यामध्ये कोणत्या डॉक्टरकडे राहते, तुझ्या गायनाकोलॉजिस्टचं नाव काय, नक्कीच विक्रांतला याच्यामध्ये संशय आला असेल का, काय करू काय करू असं म्हणत ती आता स्वतःलाच दोष देत असते. आणि त्याच वेळेला इकडे तिचं डोकं दुखायला लागतं आणि ती उठते, डोकं आपलं धरते, तितक्यात तिकडे मालती येते. मालती आल्यावरती मग आता ती म्हणते, काय गं, डोकं दुखायला लागलं का तुझं? यावरती शर्वरी सांगते, हो, थोडंसं डोकं गरगरतंय. मालती म्हणते, होतं असं ना या सगळ्यामध्ये होत असतं आणि तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. हे बघ, तू जरा शांत बस, जास्त दगदग करू नको, चोरोटीचा कार्यक्रम आहे ना आणि त्यामुळे जरा शांत राहा बरं. हे बघ, आजच्या चोरोटीच्या कार्यक्रमासाठी मी तुला या सोन्याच्या बांगड्या केलेल्या आहेत, यावरती मग आता शर्वरी म्हणते, आई अहो याची काहीही गरज नव्हती. यावरती ती म्हणते, असं कसं? अगं तू माझ्या होणाऱ्या नातवाची आई आहेस आणि तिच्यासाठी मी इतकं तर नक्कीच करू शकते ना. हे बघ, हे घे. मग शर्वरी त्या बांगड्या घेते आणि पाया पडण्यासाठी ती ज्या वेळेला खाली वागते त्यावेळेला मग मात्र तिला आता सांगायला लागते मालती, नाही नाही, पाया पडू नकोस, अशा ह्याच्यामध्ये पाया पडणं चुकीचं आहे, कळतंय का तुला? असं म्हणत ती आता शर्वरीला समजवत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता विक्रांत येतो आणि म्हणतो, वा वा, होणाऱ्या आईची खूप मज्जा आहे बरं का, म्हणजे सोन्याच्या बांगड्या आणि ऑल, एकदम खुश आहेस ना तू? यावरती शर्वरी म्हणते, खरंच त्यांना हे सगळं करण्याची काही गरजच नव्हती, त्यांनी हे सगळं का केलं मला कळत नाही आहे. यावरती तो म्हणतो, असं कसं? अगं तू घराण्याला वारस देणार आहेस, तिला नातू देणार आहेस, हे सगळे लाड तिच्या नातवाच्या आईचे चाललेत आणि खरं सांगू का तर तुझ्यामुळे घरामध्ये आनंद येणार आहे. छोटंसं बाळ ज्या वेळेला घरात येणार त्यावेळेला दुडदुड पावलं धावणार आणि तो सगळा आनंद तू देणार आहेस ना. यावरती शर्वरी म्हणते, आणि नाही देऊ शकले तर? विक्रांतला ही गोष्ट जराशी खटकते की असं का शरू बोलती आहे आणि तो म्हणतो, तू जरा जास्त विचार करते आहेस, जास्त विचार करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. चल लवकर, आपल्याला चोरओटीच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे ना. असं म्हणत तो आता शरूला तयार व्हायला सांगत असतो. शर्वरीच्या मनामध्ये मात्र आता खूप साऱ्या शंका कुशंका आणि हे सगळं असतं आणि तिला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की नक्की काय बरोबर काय चूक. त्याच वेळेला इकडे ऐश्वर्याचं पुढचं प्लॅनिंग चालू असतं आणि ऐश्वर्याने आता जानकी आणि शर्वरी या दोघींना आजच्या चोरोटीच्या कार्यक्रमामध्ये पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं ठरवलेलं असतं. पण तिला माहीत नसतं की याच्यासोबत आपलाच गेम होणार असतो आणि तिने बोर्डवरती जानकी आणि शर्वरी अशी दोन नावं लिहिलेली असतात आणि त्याच वेळेला ती विचार करत असते, हे बघा शर्वंच, तुमचा तर काही दोष नाही आहे, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला अजिबात दोष देत नाही आहे किंवा तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या दुश्मन नाही आहात, पण कसं आहे, ओल्यासोबत सुक्यासोबत ओलं पण जळतं ना, तशी तुमची अवस्था आहे. मला धडा कुणाला शिकवायचा आहे तर धडा जानकीला शिकवायचा आहे. जानकीला धडा शिकवण्यासाठी मला आता या सगळ्यामध्ये तुम्हाला सुद्धा धडा शिकवावा लागणारच आहे. आज ज्या वेळेला चोरोटीचा कार्यक्रम असेल ना तेव्हा खूप मोठा बॉम्ब फुटत धमाका होणार आहे आणि मग मात्र या धमाक्याची झळक पूर्ण घराला बसणार आहे. असं म्हणत ती आता जानकी, शर्वरी, नाना अशी वेगवेगळी नावं लिहून पूर्णपणे कुटुंबाला उद्ध्वस्त, पूर्णपणे कुटुंबाला त्रास देण्याच्या सगळ्या गोष्टी लिहून ठेवत असते आणि स्वतःवरतीच खुश होत असते. तोपर्यंत जानकी किचनमध्ये कांदा कापत असते. त्याच वेळेला शर्वरी तिकडे येते. जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. शर्वरी हे पाहते आणि ती विचार करते, आत्ता कांदा कापतेस म्हणून तुझ्या डोळ्यामध्ये पाणी येते, पण ज्या वेळेला माझ्या पराक्रमांच्यामुळे तुझ्या डोळ्यामध्ये पाणी येईल ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने मला आता मजा येणार आहे हे सगळं पाहण्यासाठी. या सगळ्यामध्ये आता तुझा रडका चेहरा पाहून आणि घरच्यांची तुझ्याबद्दलची रिॲक्शन पाहून मला इतका आनंद होणार आहे म्हणून सांगू तुला. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती विचार करत असते, लवकरात लवकर या चोरओटीचा कार्यक्रम होऊ दे, मग मी बघते. तोपर्यंत इकडे आता जानकी विचार करत असते, नाही नाही, ही ज्योतिका जी कोणी आहे ना, हिला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही आहे तोपर्यंत आता गप्प बसणार नाही आहे. आणि त्याच विचारामध्ये असताना तिकडे आता सुमित्रा येते. सुमित्रा आल्यावरती, काय ग जानकी, कसला विचार करतेस असं म्हणत जानकीला विचारायला लागते. जानकी म्हणते, काही नाही आई, अहो असंच. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, हे बघ मी काय आणलेलं आहे ते, मी न ही साडी आणलेली आहे. मला असं वाटते चोरोटीच्या दिवशी आता शर्वरीने ही साडी नेसावी अशी माझी इच्छा आहे. त्यावरती जानकी म्हणते, अच्छा मग एक काम करूया का, मी ही साडी आत्ताच्या आता शरुवंशना देऊन येऊ का? यावरती सुमित्रा सांगते, माझ्या डोक्यात काय होतं माहिती आहे का, शरू इकडे आल्यावरती तिला ही साडी नेसायला देऊ आणि मग इकडे ती तयार होईल. जानकी म्हणते, पण कसं आहे ना, त्या तिकडून तयार होऊन येणार आहेत ना, म्हणून आपण या सगळ्यामध्ये आता त्यांना त्यांना ती साडी नेसायला तिकडेच देऊया. मी जाते आणि ती साडी त्यांना तिकडे नेसायला देते, त्या ती साडी नेसतील, साडी नेसून त्या या सगळ्यामध्ये तयार होऊनच तिकडून येतील ना. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते, सुमित्रा ठीक आहे, ही सुद्धा तुझी आयडिया चांगली आहे, तू एक काम कर, मग ही साडी घेऊन आत्ताच्या आत्ता शरूच्या घरी जा आणि तिला ही साडी दे. जानकी म्हणते, ठीक आहे आई, मी ही साडी शरूवंसांना आत्ताच्या आत्ता देऊन येते. असं म्हटल्यावरती जानकी विचार करते, ही माझ्यासाठी उत्तम संधी आहे. घराच्या बाहेर पडण्यासाठी आता इकडे जानकीला ही संधी मिळालेली असते आणि जानकी त्या संधीचं आता सोनं करणार असते. ऐश्वर्या हे सगळं पाहते आणि ती विचार करते, काय ही साडी घेऊनच चालले ना, जाऊ दे, हिला साडी घेऊन जायचं आहे तर साडी घेऊन जाऊ दे, मला काय फरक पडतोय हिने साडी घेऊन गेली काय आणि हिने साडी घेऊन नाही गेली काय, मला माझं काम करायला पाहिजे. उलट ही जोपर्यंत इकडून घरातून जात नाहीये तोपर्यंत माझं काम इथे होणार नाहीये. ही ज्या वेळेला घरातून निघून जाईल ना त्याच वेळेला माझं काम इकडे पद्धतशीररित्या होईल. जाऊ दे जाऊ दे हिला बाहेर. मग आता इकडे जानकी ती पिशवी घेऊन शर्वरीच्या घरी जायला निघते. ज्या वेळेला ती शर्वरीच्या घरी जायला निघते, ऐश्वर्या सुटकेचा निश्वास सोडते, पण तिला माहीत नसतं जानकी तिकडून आता ज्योतिकाला भेटण्यासाठी आणि ज्योतिकाला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठीच आता गेलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र ऐश्वर्या तिचं काम करायला लागते. ती ताबडतोब आता ज्योतिकाला कॉल करते. ज्योतिकाला कॉल करून ती सांगते, हॅलो, काय तुझं सगळं ठीक आहे ना? यावरती जानकी तुला कधी भेटायला येणार आहे? यावरती ज्योतिका म्हणते, हे काय, जानकीचा फोन आला होता, ती लवकरात लवकर भेटायला येणार आहे. मी हे रिपोर्ट तिच्या तोंडावरती फेकते आणि पैसे घेते. यावरती ऐश्वर्या म्हणते, झालं मग आपलं काम आता आज फत्ते झालेलं आहे. आजपासून तुझा माझा काही संबंध नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आजपासून तू आणि मी आपण दोघंजणी एकमेकींना भेटायचं नाही, ही गोष्ट 100%. यावरती म्हणते, काय म्हणताय मॅडम? अहो असं कसं काम झालं? असं कसं आपलं काम आता या सगळ्यामध्ये होऊन चालणार आहे? अहो तुम्ही तर म्हटला होतात की मला पैसे मिळणार आहेत, मग मला अजून पैसे हवे आहेत. नाही नाही, हे काम तुम्ही असं नाही थांबू शकत. ऐश्वर्या म्हणते, वेड लागलंय का? ज्या कामाचे जेवढे दिवस असतात तेवढे दिवस ठीक आहेत. तू या सगळ्यामध्ये आता माझी मदत केलीस इथपर्यंत ठीक आहे, पण जर का या सगळ्यामध्ये तू आता अजून राहिलीस ना तर जे पैसे घेतलेले आहेस ते पैसे सुद्धा आता या सगळ्यामध्ये परत द्यायला लागतील आणि ते पैसे परत देऊन जेलची खडी फोडायला जायला लागेल. चालणार आहे का? मग कर काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती सांगते, नाही मॅडम, पण अजून पैसे. यावरती मग ऐश्वर्या म्हणते, हे बघ, मी अशी कामं छोटी मोठी करतच असते आणि त्यासाठी अशा प्याद्यांची मला गरज पडतच असते आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मी तुला कॉन्टॅक्ट करेन. यावरती म्हणते, ठीक आहे, पण मला आवर्जून तुम्ही कॉन्टॅक्ट कराल ना? काहीही झालं तरीसुद्धा मला तुम्ही फोन करा, मी नक्कीच तुमच्या सेवेला हजर होईन. यावरती म्हणते, अजिबात काळजी करू नकोस, मी तुला कॉन्टॅक्ट करून ज्या ज्या वेळेला माझी गरज असेल ना त्या त्या वेळेला मी तुला बोलवून घेईन. असं म्हणत त्या दोघींचं बोलणं होतं. पण ज्योतिका जरा जास्तच उदास होते आणि ती विचार करायला लागते, नाही नाही, जर का हे काम आता वाढलं असतं तर बरं झालं असतं, जरा जास्तच पैसे मिळाले असते ना. आणि त्यावरती ती थोडीशी उदास होते, पण ऐश्वर्या तिला सांगते, लवकरात लवकर हे प्रकरण निपटव, आजचं सगळं वाटप, तिला रिपोर्ट दे आणि ताबडतोब तिकडून आता निघून ये. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या पुढचं प्लॅनिंग करायला लागते. तोपर्यंत इकडे आता जानकी शर्वरीच्या घरी येते. मालती तिला पाहते आणि काय ग जानकी, तू अशी अचानक? यावरती जानकी म्हणते, काही नाही, आईंनी शरुताईंसाठी साडी दिली आणि सांगितले की चोरोटीच्या कार्यक्रमामध्ये ही साडी नेसून त्यांनी तयार होऊन यायचं आहे, म्हणूनच मी ती साडी देण्यासाठी आलेली आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते मालती, बस ना जानकी, तू तू नेहमी घाईघाईत असतेस, चहा तरी घेऊन. यावरती मग आता जानकी सांगते, नको नको, मला तिकडे खूप सारी तयारी करायची आहे ना, त्यामुळे मी निघते, तुम्हीच तिकडे आल्यावरती आपण एकत्र चहा पाणी करू. असं म्हणत जानकी जायची घाई करत असताना शर्वरी येते आणि वहिनी वहिनी तू अचानकपणे इकडे? यावरती जानकी सांगते, काही नाही, आईंनी तुमच्यासाठी ही साडी दिलेली आहे आणि आईंनी सांगितलेलं आहे की चोरोटीच्या कार्यक्रमाला तुम्हाला हीच साडी नेसून तयार व्हायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते लगेचच शर्वरी, वहिनी आपल्याला असं म्हणत ती आता तिला ज्योतिकाला भेटायला जायचं आहे याची आठवण करून देते. आणि त्यानंतर ती म्हणते, वहिनी ये ना इकडे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत ती जानकीला एका साईडला घेऊन जाते आणि मग ती जानकीला सांगायला लागते, वहिनी अगं आपल्याला तर आता जायचं होतं ना, आपल्याला या सगळ्यामध्ये आता ज्योतिकाला भेटायला जायचं होतं ना. यावरती जानकी म्हणते, हे बघा शरुवंश, मी तिला भेटायला चालले, मी तिला पैसे घेऊन चालले, चोरोटीच्या कार्यक्रमाला मला यायला लेट होईल, पण जर का आपण दोघीजणी तिकडे गेलो आणि चोरोटीच्या कार्यक्रमाला तुम्हाला लेट झाला तर सगळ्यांना संशय येईल, म्हणूनच तुम्हाला मी जे काही सांगते ते ऐका. तुम्ही या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त चोरोटीचा कार्यक्रम एन्जॉय करा, जे काही करायचं ते मी करते आणि डायरेक्ट तुम्हाला तिकडे येऊन भेटते, चालेल ना? असं म्हटल्यावरती मग आता इकडे शर्वरी सांगते, ठीक आहे वहिनी, पण तू वेळेत ये आणि मला प्रत्येक वेळेला काय तिकडे खबर वाट ते कळव. यावरती जानकी म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं सगळं तुम्हाला कळवेन. असं म्हणत जानकी तिकडून निघून जाते. शर्वरी थोड्याशा विचारातच पडते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता मालती म्हणते, काय चाललंय काय तुमच्या दोघींचं? यावरती जानकी म्हणते, काही नाही, नणंद भावजयांच्या गोष्टी चाललेल्या आहेत, तुम्ही लवकरात लवकर तयार होऊन घरी या बरं का. असं म्हणत ती आता पुन्हा एकदा आमंत्रण देते. तोपर्यंत घरामध्ये चोरओटीच्या कार्यक्रमाची सजावट चालू असते. सारंग सगळी सजावट करत असतो आणि त्याच वेळेला इकडे आजी म्हणते, बघितलं सुमित्रा, अगं भाऊ किती राबतोय बहिणीच्या चोरओटीच्या कार्यक्रमासाठी. यावरती सुमित्रा म्हणते, अगं करायलाच पाहिजे त्यांनी, भाऊ आहे तिचा तो. यावरती मग आता इकडे आजी म्हणते, बरोबर आहे ना, म्हणजे हा एक सख्खा भाऊ हे करतोय, दुसरा सख्खा भाऊ मुंबईला जाऊन बसलाय आणि तिसरा भाऊ, तिसऱ्या भावाला तर आता शर्वरीच्या चोरोटीचं काही पडलंच नाही. असं म्हणत ती ऋषिकेशला टोमणा मारते. ऋषिकेश सांगायला लागतो, आई माझं महत्त्वाचं काम आहे, मला आज बाहेर जायला पाहिजे. यावरती सुमित्राला आता आजी म्हणते, बघितलंस, म्हणजे आज शरूच्या चोरओटीला सुद्धा याला थांबायचं नाही आहे, हा आजच्या दिवसाला सुद्धा आता चाललेला आहे. यावरती सुमित्रा म्हणते, आई किती बोलशील, काय बोलशील, जरा शांत बसशील का? हे बघ, काहीही बडबड बडबड करू नकोस, ऋषिकेशचं महत्त्वाचं काम असल्याशिवाय तो काही जाणार नाही आहे. आणि मग नाना म्हणतात, काय रे ऋषिकेश, काय महत्त्वाचं काम आहे तुझं? यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना आहे थोडंसं ऑफिसचं महत्त्वाचं काम, ते उरकतो आणि कार्यक्रमापर्यंत मी येतो. असं म्हणत ऋषिकेश नानांचा निरोप घेतो आणि त्यानंतर तिकडून निघतो. तोपर्यंत मग आता रूममध्ये कोणीच नाही आहे हे पाहून ऐश्वर्याची पुढची कारस्थानं सुरू होतात. ऐश्वर्या पटकन जानकी ऋषिकेशच्या रूममध्ये येते आणि काही झालं तरी मला आत्ता ती डायरी शोधायलाच पाहिजे. जी डायरी आता इकडे दिलेली आहे ती म्हणजे ज्योतिकाने. ती डायरी ती आता शोधते आणि डायरी शोधून ती मुद्दाम बेडवरती अशा पद्धतीने मांडून ठेवते की ज्याच्यामुळे सगळ्यांचं लक्ष किंवा कुणीही त्या रूममध्ये येईल त्यांचं लक्ष तिकडे जाईल आणि आता पटकन त्या डायरीकडे लक्ष गेल्यावरती मग मात्र आता ती डायरी या सगळ्यामध्ये कारण होईल, ते म्हणजे जानकी आणि शर्वरीचं भिंग फुटायला. धावत पळत येते, ती डायरी शोधते, कशी ठेवू, अशी उलटी ठेवू का, अशी सुलटी ठेवू का? सुलटी ठेवली तर पटकन लक्ष पडेल पण मी मुद्दाम केल्यासारखं दिसेल. उलटी ठेवली तर त्या डायरीमधली चिठ्ठी लपून गेली तर काय करू, काय करू, तिला काही सुचत नसतं. आणि या गडबडीमध्ये मग ती आता एक पेन घेते, ती चिठ्ठी घेते, डायरी उघडते, ती पेन त्या डायरीच्या चिठ्ठीला लावते आणि ती डायरी अशा पद्धतीने ठेवते की कोणीही ज्या वेळेला समोर येईल त्याला पटकन त्या डायरीमधला मजकूर दिसेल, जेणेकरून मग आता त्यामध्ये लिहिलेलं की माझं मूल मी तुम्हाला मोठं झाल्यावरती म्हणजे जन्माला आल्यावरती तुम्हाला देणार, हे सत्य आता सगळ्यांच्या समोर येईल, हे ऐश्वर्या पाहायला बघते. हे सगळं करत असताना ऐश्वर्या विचार करते, दुसरं कोणी नाही पण मालतीनेच हे सगळं बघितलं पाहिजे. ज्या वेळेला मालती हे सगळं बघेल त्याच वेळेला खूप मोठा धमाका होईल आणि धमाका होत मग आता या सगळ्यामध्ये शर्वरी आणि जानकी यांचं भिंग फुटेल. मग ती आता तिकडे डायरी ठेवते, पेन लावते आणि ताबडतोब तिकडून निघून जाते आणि धमाका होण्याची वाट पाहते. इकडे तोपर्यंत हे सगळं करत असताना मग आता आजी येते. आजी आल्यावर तिच्या खांद्यावरती हात ठेवते आणि ती तीन ताड उडते. आजी तुम्ही तुम्ही इकडे कशा काय? आजी म्हणते माझं जाऊ दे, तू जानकी ऋषिकेशच्या रूममध्ये काय करतेस? अगं कोणी पाहिलं तर किती मोठा धमाका होईल. यावरती ती सांगायला लागते, धमाका? हा धमाका कुणी पाहिलं तर नाही, आता मी जे काही करणार आहे ना त्याच्यामुळे इतका मोठा धमाका होणार आहे की ज्या धमाक्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी हे दोघंही जण होरपळून निघणार आहेत. आजी म्हणते काय, कसला धमाका करणार आहेस तू? यावरती ऐश्वर्या म्हणते मी कधीतरी माझ्या गोष्टी सांगते का? ज्या वेळेला घडेल ना त्याच वेळेला तुम्ही आजी बघा, तुम्हाला सुद्धा खूप खूप मज्जा येणार आहे. पण आत्ता इकडे थांबू नका, चला लवकरात लवकर आपल्याला इकडून निघायला पाहिजे. असं म्हणत ते आता आजीला घेऊन बाहेर येते आणि तिला धमाक्याबद्दल काहीच सांगत नाही, फक्त होणार इतकंच सांगते. तोपर्यंत मग आता जानकी येते आणि काय ग ज्योतिका, रिपोर्ट आणलेस का? ज्योतिका म्हणते तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, हे घ्या रिपोर्ट. असं म्हणत ती आता रिपोर्ट देते. जानकी ज्या वेळेला रिपोर्ट पाहते त्याच वेळेला तिला आता लक्षात येतं की रिपोर्टवरती डॉक्टरांचं नाव माने लिहिलेलं असतं. मग जानकी फ्लॅशबॅकमध्ये जात आता आठवायला लागते, काल ज्या वेळेला शर्वरीवंश खोटं बोलल्या होत्या कोणत्या डॉक्टरकडे जाते तर माने डॉक्टरकडे, आणि तेच नेमकं नाव आता या मुलीने काल्पनिक नाव कसं काय घेतलं? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. ही बातमी तिला कुणी पुरवली? ही बातमी ऐश्वर्याने पोचवली असणार. तिला आता ऐश्वर्या, ज्योतिका ह्या सगळ्यांचं कनेक्शन लक्षात येतं आणि मग मात्र जानकी गडबडते. तोपर्यंत इकडे मालतीला मुद्दामच ऐश्वर्या जानकीच्या रूममध्ये पाठवते. ज्या वेळेला जानकीच्या रूममध्ये पाठवते आणि त्याच वेळेला मग आता इकडे मालती येते, त्या डायरीवर तिची नजर पडते.
त्या डायरीमध्ये लिहिलेला मजकूर की मी ज्योतिका 3 महिन्याची गरोदर आहे आणि माझी देखरेख आता इकडे घेतलेल्या शर्वरी यांच्याकडे मी माझं बाळ सोपवणार आहे आणि आई होऊ शकत नाही आहेत म्हणून मी हे बाळ त्यांना देणार आहे आणि त्याचा जन्म होताच मी तिकडून निघून जाणार. हे वाचल्यावरती मालतीच्या पायाखालची जमीन हादरते. आपल्यासोबत इतका मोठा धोका, आपली सून आपल्याला इतका मोठा धोका देते, मग चोरोटीच्या कार्यक्रमात येऊन ती तमाशा करायला लागते. थांबवा हे सगळं, हे सगळं नाटक आहे, हे सगळं थोतांड आहे, असं म्हणत रागारागात ती खाली येते. सगळेजण तिच्याकडे पाहायला लागतात, असं का बोलतायत या? आणि त्याच वेळेला ती आता धमाका करणार, पण त्याच आधी जानकी आणि ऋषिकेशने ज्योतिकाकडून ऐश्वर्याने हे सगळं कारस्थान केले हे वदवून घेतलेलं असतं. आणि ती सांगते, हे बघ, जर तुझा बॉयफ्रेंड परत आला आणि तो एकत्र राहू म्हटला तर? ती म्हणते, तुम्ही जरतरच्या गोष्टी करू नका, मला आता जाऊ दे, असं म्हणत ती पळून जाणार. तर ऋषिकेश तिला अडवतो, कोण, का, कसं केलंस तू हे सगळं, सगळं सांग. आणि ती ऐश्वर्याचं नाव आता सगळ्यांच्या समोर सांगणार.